नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर नेहमीप्रमाणेच आपली गुरुवारची तयारी चालू आहे आदल्या दिवशीची, जसं की शेंगदाणे शेंगा फोडून घेतल्या आणि त्यानंतर ना सारणसुद्धा घेतलं. आज जरा मोठं म्हणजे अंगण जास्तीचं सारून घेतलेलं आहे, कारण की टाईम पण तेवढा होता आणि शेण देखील भरपूर होतं. तर छान अशी संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे की दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ त्यानंतर न कंटिन्यू मी त्या पुढे केलेला आहे. तर बाकीच्या आम्हाला तरी उपवास असला तरी बाकीच्यांसाठी स्वयंपाक हा करावाच लागतो. तर चपात्या, भाकरी, छान अशी वांग्याची भाजी केली आणि साईला सुका बटाटा आवडतो त्यामुळे त्याच्यासाठी बटाटा केला. सोबतच खिचडी देखील त्याला डब्याला द्यायची होती, ती खिचडी देखील करून घेतली. आणि त्यानंतर ना मग आमची म्हणजे आम्हाला दोघींसाठी खिचडी केली. खिचडी एकत्रच केली असती पण झालं असं की साईला डब्याला उशीर झाला असता आणि भरपूर खिचडी असली की ती परतायला जास्त टाईम लागतो, त्यामुळे आधी साईला देण्यासाठीची खिचडी परतून घेतली. आणि असं करता करता अख्खं पूर्ण घरातलं काम आवरून घेतलं की जसं की धुणं, भांडी, झाडून, फरशा वगैरे. आणि हे जे तामण आणि गडवा आहे ते सुद्धा चांगला घासून घेतला, म्हणजेच पितांबरीचा वापर न करता लिंब आणि मीठ याने ते घासून घेतलं होतं. आणि एकीकडे पूजेची तयारीसुद्धा केली. तर आता तुम्हाला या इथे बाहेरचा आवाज येत असेल तर इग्नोर करा, कारण की बाहेर रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे कितीही दारं लावली तरी घरात हा आवाज येतोच. तर छान असं सारवलं होतं, त्याच्यावर चांगली म्हणजे छोटीशीच का होईना पण रांगोळी काढून घेतली. ज्यावेळेस आपण सारून आणि रांगोळी करतो त्यावेळेस खरंच प्रसन्न असं वातावरण वाटतं. तर आज मला सुवासिनसुद्धा जेवू घालायची होती. बऱ्याचशा ठिकाणी असं म्हणत होते की चौथ्या दिवशी सुवासिन जेवू घातली तरीसुद्धा चालते, पण काही काही भागात एकादशीचं नाहीच म्हटले, मग त्यामुळे आजच सुवासिन जेवायला घालायची होती. उद्यापन जरी चौथ्या गुरुवारी करणार होतो तरी सुवासिन ही आजच जेवायला घालणार होतो. कोणी कोणी दुसऱ्या गुरुवारी, पहिल्या गुरुवारी ज्याला जमल तसं सुवासिन जेवायला घालतं आणि उद्यापन मात्र शेवटच्याच गुरुवारी करतं. तर तसंच आम्ही सुद्धा करणार होतो. तर या इथे छान अशी पूजा मांडून घेतली. म्हणजे सकाळचं जे काम होतं माझं ते 1 वाजेपर्यंत चाललं. तिथून पुढे 1 तास मी देवाची पूजा करण्यासाठी घालवली, कारण की जिथल्या तिथं पूजा केली म्हणजे अगदीच प्रसन्न असं वातावरण वाटतं. तर आता रांगोळीसुद्धा काढून घेते. आणि आज झालं होतं की जे झेंडूची गुलछडीची फुलं होती ती सापडली नाही, फक्त गुलाबाचीच फुलं होती, त्यामुळे हार करायला सुद्धा भेटला नाही. अगदी मला प्रेग्नन्सीचा 6वा महिना चालू आहे, पण कामाला मात्र एनर्जी येते, कारण की काम करण्याची आवड असली की कुठलाही थकवा असा जाणवत नाही. तर या इथे छान अशी देवपूजा करून घेतली आणि लगेच पोथी आहे आपली तीसुद्धा वाचली.
अगदी आज म्हणजे आत्ता 3 गुरुवार होऊन गेले, चौथा गुरुवार येईल. अगदी मार्गशीर्ष महिन्यातले हे गुरुवार पटपट असे निघून गेले आणि अगदी छान असं वातावरणसुद्धा राहतं. त्यामुळे पूजा मांडल्यामुळे अगदी मन प्रसन्न होतं. पोथी वाचून घेतल्यानंतर ना लगेच फराळाचं सुद्धा करून घेतलं, कारण की स्वयंपाकाला लागायचं होतं आणि काम करायचं म्हटलं की एनर्जी ही पाहिजेलच. त्यामुळे खिचडी खाऊन घेतली आणि त्यानंतर ना लगेच डाळ शिजायला घातली. तर हरभऱ्याची डाळ ही मी यावेळेस थोडीच म्हणजे अर्धा किलोच घेतली होती. दरवेळेस पुरणपोळीचा स्वयंपाक करण्यासाठी आम्ही 1 किलो डाळ घालतो, पण यावेळेस अगदी मापात अशी ही डाळ झाली होती, कारण की 2 दिवस खाण्यापेक्षा 1 दिवस खाल्लेलं बरं. त्यामुळे थोडीच डाळ मी शिजायला घातली होती. आणि जी लाईटीची शेगडी आहे त्याच्यावरच डाळ शिजायला घातली. त्या शेगडीला जास्त पॉवर होती, त्याच्यामुळे पटपट असा स्वयंपाक उरकला. डाळ शिजेपर्यंत बाकीची जी कामे आहेत ती सुद्धा केली, कारण की आता घरी म्हटल्यावर भरपूर असं काम असतं. तर जसं की म्हशींना खायला वगैरे टाकणं, वाळलेले कपडे काढून आणलं, अशी भरपूर सारी कामं होती. त्यानंतर मग पहिले डाळ शिजायला घातल्यानंतर ना पीठ मळून घेतलं, कारण की पीठ आपलं बाकीचं सगळं काम स्वयंपाक होईपर्यंत पीठ हे छान मुरलं जातं आणि पोळ्यासुद्धा छान होतात. तर साईसुद्धा शाळेतून आला होता आणि मग पोरं शाळेतून येईपर्यंत जेवढं काम उरकून घेईल तेवढं करावं, कारण की पोरं आल्यानंतर मग काही काम करून देत नाही, मधी मधी त्यांचं चालूच असतं. तर आता जमल तसं पटपट काम करून घेत होते. गुळवणीसाठीचं जे गूळ आहे तो पण चिरून घेतला, आमटीसाठीचं पाणी काढलं आणि छान असं पुरण परतून दिलं. ज्यावेळेस पुरणात चमचा असा उभा राहील त्यावेळेस समजायचं की आपलं पुरण छान असं तयार झालेलं आहे. तर गरम गरम पुरण पाट्यावर वाटता येत नव्हतं, त्यामुळे आधी आमटी करून घेतली. भाज्याचं पीठ आहे ते सुद्धा कालवून घेतलं आणि त्यानंतर मात्र पाट्यावर पुरण वाटलं. दरवेळेस पुरणपोळीचा स्वयंपाक करताना सासूबाई पुरण वाटत असतात, पण आज त्या रानात गेल्या होत्या आणि त्यांना यायला 6 वाजणार होते, त्यामुळे मग मीच पुरणसुद्धा वाटून घेतलं, कारण की गरम गरम पुरण चाळणीत वाटता येतं पण पाट्यावर वाटता येत नाही, हाताला चटके वगैरे बसतात. तर आमटीला पण तुम्ही पाहू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे. आणि आजचं वातावरण एकदम आभाळाचं होतं, म्हणजे पाऊस येईल असं वाटत होतं, पण पाऊस तर काही आला नाही, पण आभाळ मात्र भरपूर पूर्ण दिवस आभाळच होतं.
पुरण वाटून घेतल्यानंतर ना पाटा स्वच्छ धुतला आणि त्याच्यावरच जे आपलं पीठ आहे ते टेचून घेणार आहे, कारण की पीठ टेचल्यामुळे पोळ्या छान अशा येतात. तर आता फक्त तळायचं बाकी होतं, पण त्याच्या आधीची संध्याकाळची कामे ती म्हणजेच पुन्हा म्हशीला खायला टाकणं, पाणी पाजणं आणि संध्याकाळचा मेन म्हणजे चहा ठेवला. चहा होईपर्यंत बाकीची सुद्धा भांडी घासून घेतली. आज त्या दिवशीचा दिवस भरपूर असा धावपळीचा गेला होता, कारण की सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत माझं नॉनस्टॉप असं कामच चालू होतं. आराम करायला तर बिलकुल असा भेटला नाही. जी आपली शेगडी आहे त्याला जर खाली जर हात लागला तर करंट बसण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याच्यावर जी भांडी बसत नाही त्याच्यासाठी असं स्टँड करून घेतलेलं आहे. तर त्याच्यावर छान अशी गुळवणीसुद्धा झाली आणि आता दूधसुद्धा उकळेल, पण पोळ्या मात्र गॅसवरच कराव्या लागणार आहेत, कारण की शेगडीला जास्त व्होल्टेज असल्यामुळे पोळ्या करपल्याचे चान्सेस जास्त असतात. तर आता संध्याकाळ झाली, ती झाडून वगैरे घेऊन आधी दिवाबत्ती करून घेते आणि मग बाकीच्या कामाला लागते. तर संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत जवळजवळ सगळा स्वयंपाक तयार झाला होता. फक्त आता आरती करून पोळ्या करून गरम गरम सगळ्यांना जेवायला वाढलं. तर आता आरती करून घेतली आणि त्यानंतर ना मग पोळ्या करायला लागलो. पोळ्या अगदी छान अशा झाल्या होत्या, कारण की पीठसुद्धा छान मुरलं आणि त्यातल्या त्यात म्हणजे पाट्यावरचं जे पुरण असतं त्याच्यामुळे पोळ्या खरंच छान होतात. आणि मेथीच्या भाजीचं माझ्या लक्षात राहिलं नाही, मग ऐन टायमाला एकीकडे पोळ्या चालू असताना मग मेथीची भाजी करून घेतली. त्यानंतरला लगेच नैवेद्यसुद्धा भरले आणि देवाला नैवेद्य दाखवून घेतले. जे सुवासीन होत्या त्यासुद्धा जेवायला आल्या होत्या. मग गरम गरम पोळ्या करायचं सुद्धा चालू होतं, म्हणजे सासूबाईंनी पोळ्या करून घेतल्या आणि मी मग बाकीच्यांना सगळ्यांना जेवायला वाढत होते. एकदा का सुवासीन जेवायला बसली की म्हणजे आमच्या इथं कसं आहे, संध्याकाळी 7 वाजले तरी जेवायला कोणाची नाही नसते, कारण की दिवसभर सगळे दमलेले असतात आणि मग त्यानंतर ना संध्याकाळी लवकर जेवण करून झोपायचं. तर त्यांचं जेवण झाल्यानंतर ना त्यांची ओटीसुद्धा भरली. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.